नमस्कार शेतकरी बांधव, पाठीमागे कांदे लागवड झालेली आहे, पण आत्ताच्या दिवसामध्ये काय झालं की पाऊस होऊन गेल्यामुळे या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव जाणवत आहे. कुठे ना कुठेतरी बुरशी जाणवते आणि थंडी पण चांगली पडली आहे. तर थंडी पोषक आहे, पण या बुरशी रोगाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचं बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. त्यासाठी पाटपाण्यातून आपल्याला या ठिकाणी ह्युमिक आणि बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. तर बुरशीनाशक देत असताना कोणतं देणं गरजेचं आहे की जेणेकरून त्याचा फायदा होईल, त्यासाठी महत्त्वाचं काम आहे आपल्या चॅनलला पहिलं फॉलो करा, कारण निश्चितच येणारे नवीन नवीन व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. ही कांदे लागवड झाली बघा, या ठिकाणी तुम्ही चांगल्या पद्धतीमध्ये बघू शकता कांदे लागवड झालेली आहे. तर मर रोगाचा प्रादुर्भाव, कुठेतरी मुळकूज दिसते, कांदे सडल्यासारखे, रोप सडल्यासारखं दिसतंय. तर या ठिकाणी आपल्याला कॉपर एकरी 1 किलो पाट पाण्याच्या माध्यमातून द्यायचं आहे. अर्थात कॉपर ऑक्झिक्लोराईड 50%मध्ये, ज्या मार्केटमध्ये ब्ल्यू कॉपर आहे, त्याच्यानंतर बऱ्याचशा कंपन्यांचा कॉपर अवेलेबल आहे. ब्ल्यू कॉपर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने नावाने फेमस आहे, ते आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. तर ब्ल्यू कॉपर 1 किलो, त्याचबरोबर आपल्याला ह्युमिक 1 किलो पाट पाणी असेल तर आपण शक्यतो बऱ्याचशा ठिकाणी पाटपाणीच असते, ड्रीप जरी असेल तरी सुद्धा 1च किलो द्या, चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळणार आहे. म्हणजे होणारी जी मर असेल त्याच्यावरती चांगल्या काम करणार आहे. तर निश्चित आपल्याला या ठिकाणी ब्ल्यू कॉपर आणि ह्युमिक असताना अमिनो ॲसिड प्लस ह्युमिक आहे जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते आपल्याला ठिकाणी वापरा, म्हणजे ग्रोथ चांगली राहील, काळोखी चांगली येईल आणि येणाऱ्या होणाऱ्या मर रोग नियंत्रणामध्ये आपल्याला चांगला फायदा होणार आहे. तर आपल्याला या ठिकाणी ते जे नियोजन आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं, त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. या ठिकाणी आपण सांगितलं होतं, दिल्यानंतर बरेचसे फरक पडले, रिझल्ट चांगला मिळाला आहे आणि त्याचा निश्चितच उपयोग हा शेतकरी बांधवांना होणार आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.